नमस्कार. गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना भलतसलत बोलल्याचा आरोप होतोय. आरोप काय? गोपीचंद पडळकर जे बोलले ते कॅमेऱ्याच्या समोर बोलले. जयंत पाटलांच्या पार बापापर्यंत पोचण्याचं काम गोपीचंद पडळकरांनी केलं आणि गोपीचंद पडळकरांच्या या भाष्यामुळे आता हे चांगलं की वाईट याविषयीचा खल मी करत बसणार नाहीये, कारण गोपीचंद पडळकरांना वाईट ठरवायचं असेल तर मला अनेकांना वाईट ठरवावं लागेल. म्हणजे आठवत असेल तुम्हाला, याच जयंत पाटलांच्या उपस्थितीमध्ये इस्लामपुरात मिटकरींनी काय भाष्य केलं होतं आणि मिटकरींच्या त्या भाष्यावर जयंत पाटील खळखळून हसत होते. मम भार्या समर्पयामी असं सगळंच ब्राह्मण समाज म्हणून घेतो आणि त्याची भार्या स्वतःला समर्पित करून घेतो, अशा आशयाचं विधान मिटकरींनी केलं होतं आणि ब्राह्मणांच्या वरती टीका केली होती. तेव्हा खळखळून हसणारे जयंत पाटील पुढे ब्राह्मणांचीच लेक सून म्हणून आणतात, हा भाग वेगळा, जाऊ दे. पडळकरांनी बोलावं की न बोलावं हा पडळकरांचा आणि भाजपचा विषय. शरद पवारांनी या विषयात हस्तक्षेप करून फडणवीसांना फोन केला आणि फडणवीसांनी ते अयोग्य असल्याचं सांगितलं, म्हणजे कारवाई लगेच झाली. शरद पवारांनी सुद्धा तात्काळ फोन केला आणि फडणवीसांनी हे पडळकर बोलले काय बोलले त्याविषयीचं आपलं मत व्यक्त केलं, ते ऐकवतो.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाहीये. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय अग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा अग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण अग्रेशन ठेवलं पाहिजे.
झालं. म्हणजे पडळकर चुकीचं बोलले, पडळकरांच्या चुकीच्या बोलण्यावर पवारांनी फडणवीसांच्याकडे तक्रार केली, वरिष्ठांनी कान टोचले, विषय संपला. कारण याआधी असेच कान टोचले होते, पण कोर्टाने मात्र पडळकरांना मुक्त केलं होतं. ते काय कोरोना विषयात काहीतरी बोलले होते, ते बारामतीच्या कोर्टातून पडळकर मुक्त झाले होते.
शरद पवारांना जयंत पाटलावर पडळकर बोलल्याचा राग आला आणि त्यांनी फडणवीसांच्याकडे तक्रार केली. आता या पवारांचं कौतुक करणारा म्हणजे एक शरद सगळे गारद, ते खुर्चीसाठी धावपळ करणारा संजय राऊत नावाचा माणूस, ज्याला अनेक जण अनेक वेगवेगळ्या नावांनी बोलवतात, कोणी भांडूपचा देवानंद म्हणतं, कोणी विश्वप्रवक्ते म्हणतं, कोणी आता माझा नवा शब्द आहे भांडूपचा भडगुंजा. या भांडूपच्या भडगुंजानी ज्या ज्या पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत त्याचा शरद पवारांना राग येतो, प्रेम वाटतं की काय वाटतं? पवार साहेब, मुख्यमंत्र्यांकडं पडळकरांची तक्रार करताना उद्धव ठाकरेकडं राऊतांची तक्रार करायला हवी याचं भान तुम्हाला असायला हवं, असायलाच हवं. कारण एवढंच जर भाषेवरचं प्रेम पवार साहेबांना असेल, नीट बोललं पाहिजे म्हणून, अर्थात मी काय त्यातला नाही म्हणणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी पवारांनी ज्या केलेल्या आहेत, जेव्हा सभेत कुत्रा घुसतो तेव्हा ते कोण आलं म्हणणं, ही वाक्य आठवत आहेत ना तुम्हाला? हा, म्हणजे सभेत हा घुसला की काय, किंवा मी काय त्यातला वाटलो का, हे वाक्य, हे सगळं पवारांची वाक्य आमच्याही लक्षात आहेत. पवारांना राग आलाय तो पडळकरांनी बोलल्याचा आणि त्यांनी फडणवीसांच्याकडे तक्रार केली, फडणवीसांनी ओके म्हटलं. आता भांडूपच्या भडगुंजाची वाक्य ऐकवतो. पवार साहेब, याचाही तुम्हाला राग यायला हवा. सगळ्यात पहिल्यांदा नारायण राणे आणि त्यांच्या मुलांविषयी काय बोलतायत ते ऐका.
ये नारायण तातू राणे जो केंद्र में मंत्री है और उनके बेटे, नेपाली बेटे हैं दो उसको, हाँ, वो खुलेआम यहाँ आकर गाली देते हैं.
म्हणजे वंश बदलून टाकायचा हो, नेपाळी म्हणून टाकायचं, हे तुमच्या पॅरामीटरमध्ये बसतं पवार साहेब? नैतिकतेत बसतं? चला एवढ्यावर भागत नाही. एकनाथ शिंदेच्या विषयात राऊतांची वक्तव्य तुम्हाला मी ऐकवतो.
अरे चुत्या लोक आहेत ते. अरे चुत्या लोक आहेत. अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा.
ऐकली? यात ते काय चू, मूर्ख, शतमूर्ख, हपापलेले, हे सगळे एकनाथ शिंदेच्या बाबत बोलतात आणि पुन्हा कापायचं नाही म्हणतात, बोलून ते बोलून कापायचं नाही म्हणतात, हे विशेष आहे. पवार साहेब, याविषयी उद्धव ठाकरेकडे तक्रार करावी नाही वाटली तुम्हाला कधी? जरा करून बघा काय उत्तर मिळतं, तुमच्याविषयी काय बोलतात ते जरा करून बघा.
तुमचा पुतण्या अजित पवार यांच्याविषयी ऐकायचं आहे? संजय राऊत काय बोलले ते पवार घराण्यातल्या माणसाला बोलले का? म्हणजे पाकडे आहे, मूर्ख आहे. ऐका,
मूर्ख राजकारणी आहे तो. हो, तो पाकिस्तानीच आहे अर्धा, पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते सव्वीस लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता, तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला तरी तुम्ही बोलला नसता.
ऐकलं ना? कसं वाटतं हे ऐकायला? पवारांच्या विषयी बोललेलं म्हणजे पवारांच्याच विषयी बोलतात हे ऐकायचं असेल तर ही स्थिती आहे. त्याच्या पुढे जाऊ. शिवसेनेचे मंत्री शंभूराजे देसाई यांच्याविषयी पोकळ शंभू असा शब्द वापरलाय. एक काळ पवार साहेबांचे सहकारी होते यांचे आजोबा. ऐका
शंभूराज देसाई शिकवणार का काँग्रेस पक्षातून आलेल्या? काँग्रेस पक्षातून इथे बेडकासारखी उडी मारलेला शंभूराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार? दुसरा असा आहे, त्याने इतिहास वाचावा. ज्या संपूर्ण विषयावर ते खटला चालला, गद्दारांना क्षमा नाही, तो खटला काय होता आणि त्या संजय राऊतांची भूमिका काय होती हे जरा एकदा या बरं का या पोकळ शंभूनी समजून घ्यावं. बघा, हे सगळे ज्याला मराठी शब्द आहे ना, भैसटलेले आणि भरकटलेले.
पवार साहेब, तुमचे जे खासम खास होते ना प्रफुल्ल पटेल, त्यांच्याविषयी याच राऊतांचं वाक्य ऐकायचं आहे. म्हणजे G A N D U, घाबरट व्यापारी वगैरे वगैरे. ऐका.
माझ्या पाठीत खंजीर खुपसून आपण गेला नसता ना. बघा, हे गृहस्थ व्यापारी आहेत, हे डरपोक आहेत. व्यापार करणं अपराध नाही, पण डरपोक आहे. मला डरपोक लोकांशी बोलायचंच नाही. मी त्यांना पार्लमेंटला त्यांच्या सुदैवानं त्यांचा माईक बंद हो-, चालू होता आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे माझा माईक बंद होता, नाहीतर माझं उत्तर रेकॉर्ड होते आला. मी त्याला उत्तर दिलं.
नाही, अजून ऐकवतोय, थांबत नाही मी. कारण काय आहे, एवढ्या एका अशा किरकोळ वक्तव्यावर लक्ष नाही दिलं पाहिजे. किरीट सोमय्याविषयी ऐकायचं आहे, ते तर जगप्रसिद्ध आहे.
अरे यड झावा आहे तो, ऑन रेकॉर्ड बोलतोय मी. बरं का, महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. हा ही कीड आहे महाराष्ट्राला लागलेली, ही कीड संजय राऊत संपवणार.
हा, ऐकलं? याला म्हणतात स्वच्छ, छान, व्यवस्थित बोलणं. बरं, ते मोदी आणि शहा यांच्याविषयी काय बोलले ते ऐकायचं आहे. म्हणजे विनाशकारी आहेत, विष आहे, नष्ट केलं पाहिजे वगैरे वगैरे. ऐका.
शहा हेच विनाशकारी आहेत, मोदी आणि शहा हेच विष आहे आणि हे विष आता आपल्याला नष्ट केलं पाहिजे. सगळंच आहे, त्याची डिग्री पण नकली आहे, तो चहा पण विकत नव्हता तरीही नकली गोष्टी सांगतोय. या शिवसेनेच्या वाट्याला जाऊ नका. ही बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे. आमच्याशी टक्कर घ्याल तर या महाराष्ट्रातच तुम्हाला गाडलं जाईल.
पवारसाहेब, एवढ्यावर नाही भागत. स्वप्ना पाटकरांना राऊतांनी फोन करून जी भाषा बोलली होती ती सुद्धा लक्षात असेल ना? याच राऊतांनी भाषण करताना स्मृती इराणींच्या विषयी काय बोललं तेही लक्षात असेल ना? ऐकवणार नाही आता मी, ते असेल ना लक्षात? म्हणजे बायांच्या विषयी बोलताना, नेत्यांच्या विषयी बोलताना, तुमच्या परिवारातल्या माणसाविषयी बोलताना राऊतांची जीभ काय घसरगुंडी खेळत होती? इथे मात्र घसरलेली असते आणि तिथे घसरगुंडी खेळणारी असते. काय तो बालिश आहे, लहान मुलगा आहे, सोडून दे म्हणायला. पवारांना ना सिलेक्टिव्ह गोष्टी उचलायच्या आणि त्याचं मोठं करून उदात्तीकरण करून त्याला गवगवा करून एखाद्याला संपवायचं ही सवय लागली आहे. गोपीचंद पडळकरांनी उच्चारलेल्या वाक्याच्या विषयी तुमच्या आग्रहामुळं फडणवीसांनी समज दिली, पण तुम्ही तुमच्या पाळीव प्राण्यांना अशी समज देणार आहात का, किंवा तसाच फोन उद्धव ठाकरेंना करणार आहात का? बस, बाकी काही नाही, एवढंच सांगावं. आणि बाकी पडळकरांना तुम्हाला द्यायच्यात तर शिव्या द्याव्या, तुमच्या शिव्यानी पडळकरांना काहीच फरक पडत नाही, कावळ्याच्या शापाने ढोर मरत नाही. नमस्कार.